डाळ, भात, भाकरी, पापड, त्यानंतर पनीरची भाजी. खूप छान मस्त असं जेवण केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. सकाळच्या सव्वा बारा वाजलेले आहेत. ननंदबाईच्या घरी आम्ही रक्षाबंधन केलं, त्यानंतर आता चाललेलो आहे जावेच्या घरी. जाव आमची आहे ती पनवेलमध्ये एक राहते, तर त्यांच्या घरी चाललेलो आहे. भाऊसुद्धा माझा इथेच राहतो पनवेलमध्ये. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही जावेच्या घरी पोहोचणार आहोत. तर मिस्टर आहेत ते आम्हाला सोडायला आलेले आहेत, बिल्डिंगच्या खाली आम्हाला सोडणार आहेत आणि ते कामावरती जाणार आहेत, कारण काम आहे कंपनीत, त्यामुळे चाललेले आहेत. तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत.
तुम्ही डायरेक्ट जाताय ना आता?
आता आम्ही लिफ्टमधून वरती चाललेलो आहे. तर ह्या जाऊबाई आहेत ना, त्या चुलत सासऱ्यांच्या सुनबाई आहेत. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे त्यांच्या घरी. चला, काय सृष्टी कशी आहेस? चांगली आहेस ना? श्रेयसला आमच्या भूक लागलेली होती म्हणून तो भात खातोय. सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं, इथून तिथे तिथून इथे असं चाललेलं होतं. तर आता त्याला भूक लागलेली आहे, तर त्याची मम्मी आहे ना ती चारत्या. आमचे दीर आहेत ना ते अजून काही घरी आलेले नाहीत, आता थोड्याच वेळामध्ये ते येतील. आम्ही येणार आहे ते त्यांना माहिती होतं. तर त्यांचं ना मेडिकल आहे म्हणून त्यांना रोजची कस्टमर आहेत त्यांची बघावे लागतात, त्यामुळे सकाळी ते मेडिकल खोलण्यासाठी गेलेले होते. आता बंद करून ते घरी येणार आहेत, कारण त्यांच्या बहिणीच्या इकडे पण त्यांना जायचं आहे राखी बांधण्यासाठी. तर आमची जाऊबाई आहे ती स्वयंपाक करत होती मुलांना. आमचा सर्वांचा उपवास होता. ती म्हणत होती खिचडी वगैरे करू का, तर म्हटलं नको करू, कारण आमच्या नणंदबाईंनी सुद्धा खिचडी केलेली होती, त्यामधलीच मी डब्यामध्ये थोडीशी भरून आणलेली होती. तर म्हटलं चला जावेचं पण तुम्हाला घर दाखवू कसं आहे. तर बघा फिश टँक किती मस्त छान आहे. तीन तीन मासे चार चार मासे असे पोहताना बघताना खूप छान वाटतं ना, मस्त वाटतं. आणि भिंतीवरती त्यांच्या ना फोटो आहे ना, खूप सुंदर असा फोटो आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हा बघा फोटो किती कोरीव काम केल्यासारखं केलेलं आहे ना, खूप सुंदर असा भिंतीवरती फोटो.
तर इथं बघा कुंडीमध्ये खूप छान अशी झाडं लावलेली आहेत. आता तुम्हाला माझ्या जावेचं घर दाखवलं. आता बाहेर ना मुलांना ओवाळायचं चाललेलं आहे, तर चला जाऊ आपण बाहेर.
आता आम्ही सर्वजण बसलेलो आहे बघा.
इथं घालायला
आता चालले आहे ओवाळायचं. तर सृष्टी आमची आहे ना ओवाळत्या, विघ्नेशला ओवाळलं, त्यानंतर आता ओंकार दादाला ओवाळायचं चाललेलं आहे. तुम्हाला दाखवते मी.
तर हा आहे संदेश, जावेचा मोठा मुलगा आणि मुलगी आहे ती सृष्टी. अशी जावेला दोन मुलं आहेत. तर आम्ही आलेलो समजलो की लगेच आमचे दीर आहेत ते घरी आलेले होते. तर आमचे दीर आहेत ना ते इथं बसलेले होते. आम्ही सर्वजण गप्पा मारत होतो. तर आमचे हे दीर आहेत ना खूप मजेशीर बोलतात आणि खूप छान असा स्वभाव आहे, मनमोकळ्यापणाने बोलतात.
ही आमची सृष्टी आहे, संदेश आहे, आमची ताईडी आहे, हे
ये इकडं.
फूड मेन्यू चाललाय.
आमचे भाव आहेत, हे आमच्या जाऊबाई आहेत आणि हा आमचा नातू मोबाईल बघतोय, आमच्या जाऊबाई बसलेले आहेत आणि विघ्नेश आहे.
हे आम्ही स्वतः आहोत इथे. विघ्नेश इकडे ये तू.
फूड मेन्यू दाखवते.
हा,
पनीरची भाजी, पनीर मटर मसाला, चिकन सूप.
आणि हा आमचा हा आणि आमचा गोलू मोलू आहे.
आणि आता
जो सृष्टीला गिफ्ट म्हणून ड्रेस दिलेला होता ना तो सर्वांना आवडला. तर तिचे पप्पा म्हणजे आमचे दीर आहेत ना ते बोलत होते सृष्टीला की सृष्टी हा फ्रॉक घाल, खूप सुंदर असा फ्रॉक आहे. तर सर्वांना आवडलेला होता तो फ्रॉक. तर खूप छान आहे, वन पीस असा मस्त आहे. तर जाऊबाई पण म्हटल्यात खूप सुंदर असा आहे. सृष्टीनं घालून सुद्धा बघितला तर खूप छान मस्त फिटिंग बसत होता तिला. तर आता संदेशला सुद्धा ती ना राखी बांधते.
किती आहे जरा पैसे किती आहेत ते सांगा की.
सगळ्यांचं घे, सगळ्यांचं घे.
बघा इकडे तो.
असं हास्य विनोद झालं पाहिजे व्हिडिओ मध्ये, त्याशिवाय होत नाही.
हा मग
कॉन्टेंट.
आहे की नाही?
संदेश फार शांत आहे. संदेशने पण जरा बोललं पाहिजे.
मग बांधू दे तर काय बोलू बोलू.
हम्म.
तर बघा मस्त असं जेवण केलेलं आहे. डाळ, भात, भाकरी, पापड, त्यानंतर पनीरची भाजी. खूप छान मस्त असं जेवण केलेलं आहे. तुम्हाला दाखवते तर या बघा, खीर सुद्धा केलेली आहे. सृष्टी मला चमचा दे ना खीरीला.
तिकडे टाकलेलं आहे.
तर बघा गोड अशी मस्त छान खीर बनवल्या आमच्या जाऊबाई.
गाईमध्ये गाय गडबड.
गाईमध्ये नाही पण खरंच खूप छान असं जेवण बनवतात. तर ही बघा खीर केलेली आहे, खूपच छान केलेली आहे, मस्त.
खिरीत आमचं केशर टाकायचं विसरलेलं आहे, आम्ही आता टाकतो.
राहू द्या, तेवढं चालतं ना, हाय ना ताई ना, तेवढं चालतं ना.
धर केशर टाकतो.
किचनमध्ये जेवणाची ताटं केलेली आहेत, पण आमच्या जाऊबाई आहेत ना त्या घनसोलीला निघालेल्या आहेत, कारण त्यांच्या भावाला राखी बांधायची आहे, त्यामुळे त्यांची मुलगी आणि त्या दोघीजणी निघालेल्या आहेत. त्यांचा उपवास आहे दोघींचा, म्हणून त्या काही जेवणार नाहीत. तर आमचा पण उपवास आहे, तर आम्ही काही जेवणार नाही. आमचे दीर आणि मुलं आहेत ती जेवणार आहेत.
काय केलं माहितीये का या टायमाला?
ओवाळणी जाऊ दे,
खालनं ही सगळी पाहुणे असते का नाही, ते गाडी मेनी फाटवणं वरनं पुढे पाच गणितनं घरात घातली, मग ते
ये इकडं. आवडलं का कलर?
काय खरं
गडबड होते ना सगळी.
मी
दे तू राखी बांधलेस म्हणून.
हो.
फोटो कोण आहे काय?
आहे थांबा, व्हिडिओ चालू आहे, नंतर एडिट होणार आहे तो, मला माहित आहे सगळं.
काढते काढते स्क्रीनशॉट येत असेल ना घ्यायला
या साईडला.
हा सब होत आहे.
आता तायडी आमची चाललेली आहे घनसोलीला, त्याच्या तिच्या मामाकडे चाललेले आहे. बाय.
सोडायला चाललोय भाई.
हा
हा.
आमच्या जाऊबाई आहेत त्या घनसोलीला गेल्या, त्यांना बाहेरून घालवून आलो आणि ताटं तर किचनमध्ये वाढलेलीच होती. तर ती आता जाऊबाई आहेत त्या बाहेर नेऊन देत आहेत, मुलं वगैरे जेवाय बसतायत आणि दीरसुद्धा आमचे जेवाय बसलेले आहेत. तर मुलांनी वगैरे जेवण केलं, दुपारच्या तीन वाजलेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहे माझ्या भावाच्या इकडे. तर आमच्या जाऊबाई बघा किती हळव्या झालेल्या होत्या. आम्ही बाहेर निघालो ना त्यावेळेला त्यांचं मन भरून आलं. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. आम्ही जर बाहेर आलो तशा त्या रडायच लागल्यात की म्हटल्यात की माणूस आलेलं खपतं पण गेलेलं खपत नाही. तर त्यांना डोळ्यातून त्यांच्या पाणीच यायला लागलं. तर म्हटलं रडू नका, तर आम्ही येतोयच की कायमचं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.